मंडळी, आमची आई आता मच्छी साफ करते आणि ही बघा, ही दोन मांजरा आमची सतत बाजू इकडं तिकडं फिरत असतात. त्यांना काय कामा नाही दुसरी. पण पेटवतो इस्तो, थांब. तर मंडळीनू नमस्कार. तर आमची आई मच्छी साफ करते, ही बघा. आणि आमचा कालू मच्छी खात आहे.
खाताई डोकी खाताई. ते आली, ती आलीच नाही.
त्याला तेवढाच काम येतो. नाही नाही आली तिथं राहिली असेल तिथं कोण मच्छीवालीकडं.
नाही नाही, ती बघित असेल कोण येत आहे.
हां
पुष्पा येते बघित असेल.
हां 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 नाही आलेत वहिनी, आवाज येत आहे बघ.
कुठं घरात
नाही, तिथं कोलनीच्या तिथं आवाज येत आहे त्यांचा.
असेल मग.
हम्म. कालिया पान पडला बघ कसा.
हम्म.
कालू नुसता मच्छी खाण्यात एक नंबर आहे.
काय विचारू नको, पण तोंड नाही घालीत तसं.
हा नाही ना,
नाही, उगाच काय म्हणायचं.
तू लय लांबच असतो पण
हो,
दिलास तर गपचूप खातो तो बघ.
जेवायला बसला आणि पपासकी
हम्म हम्म आणि हा बघ बघ, वाघ नुसता वाघ. ओ मच्छी खाण्यात एक नंबर. तिथं पण कोलनीच्या तिथं पण लांब होता तो का?
काय विचारू, जाणार नाही जवळ. नाही मारतात ना कोण पण, मग काय करायचं
हम्म हम्म हम्म. ही बघ आली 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 आल्या मॅडम आल्या. हम्म हम्म हम्म.
आता खाऊन दिलं तर बघ.
आता तिला पाकटवील ना मग.
नाही, <clears throat> त्याला इकडं घातला ना
हम्म. काय ते गोड प्रेम. Bye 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 bye.
तिला इकडं घालाय. वाय वा, <laughs> त्याला तिकडे टाकाय पाहिजे आणि हिला इकडे टाकाय पाहिजे.
हम्म.